जय मल्हार.
अरे बिरोबाच्या नावानं
चांगलं.
उपोषणाला बसले आहेत. मला एवढंच समाज बांधवाला सांगायचं आहे की आता आपण म्हणत होतो की लोकप्रतिनिधी आले नाहीत, पुढारी आले नाहीत. आपल्याला ही चळवळ आहे का सर्वसामान्यापर्यंत पोहोचवली पाहिजे. पुढारी लोकही राजकारण करतात, त्यांच्या स्वार्थापोटी फोटो काढण्यापुरती येतात, पण आपण सर्वसामान्य जनतेपर्यंत प्रत्येक घराघरात सर्वसामान्य तो फाटका असू द्या, तो आपल्या समाजाचा असेल, आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समजेल की आपल्या हक्काची ही लढाई आहे, ही आपणच लढली पाहिजे. कुठला आता एखादा नेता येईल आणि तो आपल्या समाजाची लढाई लढेल अशी अपेक्षा करूच नका. कोण खासदार आमदार ह्याची अपेक्षा न करता आपण आपल्या समाज बांधवाला, आपल्या शेजारपाजाऱ्यांना, आपल्या गावातील खेडो झोपडपट्टीत असणाऱ्या सर्व समाज बांधवांना तुम्ही जागा करा, त्यांना सांगा ही लढाई ही आपली आहे, आपल्या हक्काची आहे. सर्वांनी एकजुटीने या लढाईसाठी आपल्या या 6 योद्ध्यांना पाठिंबा देण्यासाठी प्रत्येक गावखेड्यातील छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांनी इथं उपस्थित राहणं गरजेचं आहे. जसं ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक ग्रामपंचायती आहेत, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या धनगर समाज बांधवाचे वर्चस्व आहे. तिथे सरपंच असतील, उपसरपंच असेल, त्यांनी पण येऊन त्यांचे ग्रामपंचायती पत्र, त्यांचं पाठिंबाचं पत्र देणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून गावामध्ये एक चळवळ निर्माण होईल. त्यामुळे जनजागृती करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपण पुढारीची अपेक्षा करून ते फोटो काढतात, त्यांना त्यांचं राजकारण करायचं असतं. त्यामुळे ही चळवळ देशव्यापी करायची असेल तर आपण सर्वसामान्य यामध्ये जनजागृती करणं गरजेचं आहे. खेडेगावी जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगणं, आपण छोट्या छोट्या गोष्टी कृती करून, कारण जेव्हा ह्याला व्यापक स्वरूप निर्माण करायचं असेल तर प्रत्येक छोटा छोटा कार्यकर्ता, छोटा छोटा समाज बांधव त्यांना जागा करणं गरजेचं आहे. आपला समाज एवढा जागृत नाही. नेते मंडळी काय चालतं, एखाद्या गावात पूर्ण 90% 100% सुद्धा धनगर समाज असतो, फक्त त्या नेत्यापुरतंच मर्यादित असतं. तो नेता गावात कुणाला काही सांगत नाही, तो येतो, उपोषण ठिकाणी येतो, फोटो काढतो आणि जातो. गावातल्या खेडोगावी आपला समाज आहे, शेतीप्रधान आपला देश असल्यामुळे बरेच समाज बांधव हे शेतीमध्ये, उद्योगधंद्यामध्ये, कामधंद्यामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे त्यांना ज्या गोष्टी ही चालू आहेत ह्या काही गोष्टी समाजातल्या बांधवांना काहीच माहीत नाही. त्यामुळे माझी या माध्यमातून सर्वांना एकच विनंती आहे, आपल्या जिल्ह्यात असेल किंवा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, जिथं जिथं आपल्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये ठराव करणे किंवा त्यांचं पाठिंबाचं. आता मी परमेश्वर पिंपरी या ग्रामपंचायतचा डेप्युटी सरपंच आहे, आमचे सरपंच असतील त्यांनी पण ठराव करणे आणि आपल्या ह्या आंदोलनाला पाठिंबा देणे. प्रत्येक तालुक्यामध्ये, आता मोहोळ तालुक्यामध्ये 1 लाख लोकसंख्या मतदारसंघ असणारा हा आमचा तालुका आहे. किती ग्रामपंचायतीने इथे येऊन पाठिंबा दिला किंवा त्यांनी येऊन पत्र दिले. प्रत्येक ग्रामपंचायतीने जिथं जिथं आपला सरपंच आहे कमीत कमी त्यांनी तर येऊन इथं पाठिंबा देणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून ही चळवळ पुढे जाईल आणि सर्वसामान्यांना जाग करा, नाहीतर आपण नेते मंडळीच्या पाठीमागं लागलं तर ही नेते मंडळी आपल्या काही सुद्धा करणार नाहीत. कारण तुम्ही बघितलं असेल आपल्यात तर आमदार खासदार कमी आहेत, असा ह्याच्यापेक्षा मोठा समाज आहे, त्यांचे एवढे मोठे आमदार खासदार आहेत तरी पण त्या समाजाचं काही होत नाही. त्याच्यामुळे ही लढाई सर्वसामान्यांना लढली गरजेचं आहे. किंवा आपण एकमेकाकडे न बघता आपण आपल्या फाटका असू द्या, तो आपला धनगर बांधव आहे, त्यामुळे आपल्या फाटक्या कार्यकर्त्याला, आपल्या धनगर समाजाच्या बांधवाला जागृत करा. ह्या माध्यमातून मी सांगतो. जय मल्हार. एवढंच माझं दोन.